मी काय म्हणतो आता त्यांनी सांगितलं आता चारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्यानं सगळं मिळून घेऊ आता त्यांनी स्वतः बोललेले आज भेटायला आला आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या मी दादा ज्या ज्या दा वेळेस हॉस्पिटलला असतील अंतरवाडीला असतील त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो कि निवळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉटलन मी सात आठ वेळ आलो नसो तरी आमचे भेट नेहमी असते त्याच्यामुळे असं काही नवीन नाही ते संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलना हे एकनाथ शिंदे आहे आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा तर फडणवीस यांना खेळणं होत असं त्यांनी आरोप केला एकनाथ शिंदेच्या तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो रोज सकाळी आरोपा शिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही त्याच्यामुळे संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही फार लक्ष देत नाही तर सरकारनं ना जो निर्णय घेतलाय जो जी आर काढलाय पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार पण दुसऱ्या अभ्यासक त्याला म्हणतात की ह्या अडचणी आहेत या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्याच्या अडचणी आहे तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना लक्ष तर आहेच ना एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असत पण मला एक सांगायचं की शासनाने जो जे आर काढला आणि मनोज दादांनी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे बघितलेला आहे मला वाटतं आता था। मराठ्यांना ज्या काही हैदराबाद कॅबिनेटी अनुभव त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिला असं तुम्हाला वाटतं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या पूर्ण न्याय दिलाय मी काय म्हणतो आता त्यांनी सांगितलं जा ले आता जारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्यानं सगळं मिळून घेऊन स्वतः बोललेली आहे मागच्या वेळेस हे मनोज दादा जारंगे सांगतो मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं दिलं होतं परत उपोषण करावं लागलं काय सांगतो की उपोषण करावं लागलं पण आता स्वतः आणि जे आर सुद्धा काय त्याच्यामुळे त्याचा फायदा तुमच्या वाशीमध्ये मुलाला उधाळला होता ना तुमच्या मुख्यमंत्र्यांसोबत वाशी त्याचा काय फायदा झाला काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः धनंजय पाटलांनी सांगितलं की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना आता फायदा होणार ओके सर पण अंदाज ठेवून के दादा बोलते सगळं पण बोलणार ओबीसीचं ही आंदोलन सुरू आहे ओबीसीचे नेते या जी आर बद्दल नाराजी व्यक्त करताय आंदोलन सुरू आहे त्या बाबतीत मला काही कल्पना नाही मी काही बघितलंय ठीक ओके थँक यू